AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. दिव्यात राष्ट्रीय एकता व जवानांच्या सन्मानार्थ तिरंगा पदयात्रा. दिवा शहरात राष्ट्रीय एकता व जवानांच्या सन्मानार्थ भाजपच्या वतीने तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. शुक्रवार दिनांक 23 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता दिव्यातील प्रशांत नगर येथील भाजपचे ठाणे जिल्हा कार्यकारिणी सदस्य गणेश भगत यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून सदर तिरंगा पद यात्रेला सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय एकतेचे दर्शन घडवण्यासाठी व सीमेवरील सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी सदर तिरंगा पदयात्रेचे दिवा भाजपच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. सदर तिरंगा यात्रा मुंब्रादेवी कॉलनी, विठ्ठल रुक्मिणी नगर मार्गे दिवा पोलीस चौकी या मार्गावर काढण्यात आली. सदर तिरंगा पदयात्रेत दिवा भाजपसह अनेक दिवेकर नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. सदर तिरंगा पदयात्रेची सांगता दिवा पोलीस चौकी येथे करण्यात आली. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, दिवा, ठाणे.